अमेरिकेच्या प्रेसिडेंटचे कन्सल्टंट असणारे जगातील महान लेखक रॉबर्ट कियोसाकी यांनी आपल्या कॅश फ्लो क्वाड्रंटमध्ये सांगितलेलं आहे की नोकरी करणारा व्यक्ती कधीही जगातील सर्वात श्रीमंत लोकांच्या यादीमध्ये समाविष्ट होऊ शकत नाही, कारण नोकरीमध्ये त्याला वेळेचं आणि त्याच्या सॅलरीचं एक लिमिटेशन असतं आणि तेवढ्याच लिमिटमध्ये त्याची श्रीमंती वाढू शकते. जर तुम्हाला खूप श्रीमंत व्हायचंय तर तुम्हाला मोठ्या पगाराची नोकरी करावी लागेल आणि त्यासाठी तुम्हाला भरपूर शिक्षण घ्यावं लागेल. आणि जर तुम्हाला ते शक्य नाहीये, तुम्हाला बिझनेस करून जर श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्हाला मोठा बिझनेस करावा लागेल, ज्यामध्ये तुम्हाला शंभर, दोनशे, पाचशे, हजार, दहा हजार लोकांना रोजगार द्यावा लागेल आणि करोडोंची तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. परंतु जर तुमचं शिक्षणही जास्त नाहीये, मोठ्या पगाराची नोकरी करणं तुम्हाला शक्य नाहीये किंवा मोठा बिझनेस उभा राहायला तुमच्याकडे भांडवल देखील नाहीये आणि तरी देखील तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे, तर त्यासाठी माझ्याकडे एक व्हाईट कॉलर बिझनेसची अपॉर्च्युनिटी आहे, जी तुम्ही तुमच्या गावातून, तुमच्या शहरातून घर बसल्या देखील करू शकता. बिझनेसची अपॉर्च्युनिटी काय आहे, यामध्ये काय इन्व्हेस्टमेंट आहे का, गुंतवणूक करावी लागेल का, किंवा शिक्षण, वयाची काय अट आहे, या सर्व गोष्टींबद्दल तर्कवितर्क लावण्यापेक्षा माझ्या दिलेल्या नंबरवरती त्वरित संपर्क करा, माझ्याशी डिस्कस करा. मला तुमच्यासारख्या पॅशनेट सिलेक्टेड दहाच लीडरची गरज आहे आणि त्या लीडर्सला घेऊन अख्खा महाराष्ट्र मी पिंजून काढणार आहे. एक ओपन माइंड ठेवून जर माझ्याशी तुम्हाला डिस्कस करायचं असेल तर सगळ्यात पहिले खाली दिलेल्या नंबरवरती तुमचं नाव, तुमच्या शहराचं नाव व्हॉट्सअप करा आणि माझ्याशी चर्चा करा की कसं तुम्ही तुमच्या गावातूनच एक बिझनेस सुरू करू शकता, एक सन्मानपूर्वक बिझनेस सुरू करू शकता आणि महिन्याला एक अतिरिक्त इन्कम कमवू शकता. तुमच्या फोनची मी वाट बघतोय. धन्यवाद. Thank you very much.